महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या सुधारित वेळापत्रकानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकवीस रविवार एकवीस नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार आहे. अमरावती शहरातील तेहतीस केंद्रावर ही परीक्षा पार पडणार असून जिल्ह्यातून सोळा हजारांवरील परीक्षार्थी ही परीक्षा देणार आहेत. सर्व परीक्षार्थींना प्रवेशपत्र मिळाले असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे. यापूर्वी ही परीक्षा दहा ऑक्टोबर त्यानंतर एकतीस ऑक्टोबर रोजी होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. या दिवशी केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत लेखी परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे दोन्ही परीक्षांना उपस्थित राहू न इच्छिणाऱ्या उमेदवाराचे नुकसान होऊ नये म्हणून हा बदल करण्यात आला होता. दरम्यान शिक्षक पात्रता परीक्षेचा पहिल्या पेपरला आठ हजारावरील विद्यार्थी परीक्षेस बसले आहेत. त्यानंतर दुसऱ्या पेपरसाठी सात हजारांच्या वर विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. पहिला पेपर प्राथमिक शिक्षकाकरिता होणार असून सकाळी साडेदहा ते एक या वेळेत होणार आहे. तसेच दुसरा पेपर उच्च प्राथमिक करिता होणार असून त्याच दिवशी दुपारी दोन ते साडेचार वाजताच्या दरम्यान होणार आहे. रविवारी होणाऱ्या या परीक्षेकरिता परीक्षार्थ्यांना पोलीस विभागाच्या वतीने ओळखपत्रासह परवानगी देण्यात आली आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, AMRAVATI.